रोज एक गोळी आणि शरीरातल्या सगळ्या नसा अगदी मोकळ्या. केवळ शरीरातल्या नसाच मोकळ्या नाही, तर विनाकामाचा येणारा थकवा असेल, अंग दुखणं असेल किंवा हातापायाला मुंग्या येतात, हातपाय सुन्न पडतात, त्वचा कोरडी पडते, खाज येते त्वचेला, केस गळायला लागतात आणि मेंदू निर्णय क्षमता ठेवत नाही, त्याला निर्णय घेता येत नाहीत, राग येतो, चिडचिड वाढायला लागते आणि मूड स्विंग होतो. नाही का म्हणत तुम्ही मूड स्विंग होणे, मूड बदलणे, चिंता, भय वाटायला लागतं, अँझायटी म्हणजे डिप्रेशनमध्ये जातो आणि डायबिटीस आहे, रक्तवाहिन्यामध्ये कुठेतरी रक्ताच्या गुठळ्या होत आहेत किंवा कॅन्सर आहे, कोलनचा आतड्याचा कॅन्सर आहे किंवा ब्रेस्टचा कॅन्सर आहे किंवा वयाच्या परिणामामुळं स्मृतिभ्रंशासारखे आजार झाले. या सगळ्यांवर अगदी या सगळ्यांवर एकच गोळी, रोज एक गोळी म्हणजे ती म्हणजे बी-कॉम्प्लेक्स. आज नव्वद टक्के लोकांना, नव्वद कशाला, पंच्याण्णव टक्के लोकांमध्ये सगळ्यात कमी म्हणजे व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्सची. आणि ही बी-कॉम्प्लेक्स जर कमी जर झालं तर नेमकं काय परिणाम करतं, रोज एक गोळी जर खाल्ली तर किती फायदेशीर असते ती मी आज आत्ता जे सांगितलं तुम्हाला तेवढ्या आजारावर एकच गोळी काम करते. आणि तिचा काही दुष्परिणाम होतो का, ती खाल्ल्यानंतर किती दिवस घ्यावी, या सगळ्याविषयी मी तुम्हाला आज अगदी सविस्तर अशी माहिती देणार आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. एक व्हिटॅमिन बीची गोळी हो, व्हिटॅमिन बीची गोळी ती काय करते तर ती तुमच्या रक्तवाहिन्यामध्ये होणाऱ्या ज्या रक्ताच्या गुठळ्या तयार होतात ना, त्याची जी टेंडन्सी असते बघा, बऱ्याच जणाला रक्त कुटुंबामध्ये जर रक्तवाहिन्यांचे आजार असतील तर त्यांना कुणाचं कोलेस्टेरॉल वाढतं, कुणाला रक्तदाब वाढतो, कुणाच्या र-, त्या रक्तवाहिन्यांमध्ये म्हणजे हृदयाला जी रक्तवाहिन्या पुरवठा करतात त्याच्यामध्ये गुठळ्या होतात, तर त्या सगळ्या ज्या टेंडन्सी त्या वृत्ती आहेत ना ते कमी करतं ते म्हणजे व्हिटॅमिन बी. बी म्हणजे हा समूह आहे बरं का, व्हिटॅमिन बी म्हणजे आठ व्हिटॅमिनचा समूह आहे. यामध्ये बी वन आहे, बी टू आहे, बी थ्री आहे, बी फाईव्ह आहे, बी सिक्स आहे, बी सेवन आहे, बी नाईन आहे आणि बी ट्वेल्व आहे. कारण हे सगळे आठ समूह आणि ह्या आठ समूह काय करतात तर हे बघा, ज्या रक्तामध्ये ज्या व्यक्तीमध्ये व्हिटॅमिन बी ची कमतरता आहे त्याच्या रक्तामध्ये होमोसिस्टीन वाढतं आणि होमोसिस्टीन काय करतं तर होमोसिस्टीन रक्तामध्ये त्याला प्लाक यायला लागतो, म्हणजे रक्तवाहिन्यामध्ये ते साचण्यासाठी जे क्लॉट तयार होतात त्याची टेंडन्सी तयार करणार हे होमोसिस्टीन आहे. आणि जर तुम्ही रोज व्हिटॅमिन बी ची गोळी जर घेतली तर काय होणार माहितीये का, होमोसिस्टीन कमी होणार.
कारण हे होमोसिस्टीन कमी झालं म्हणजे रक्तवाहिन्यांमध्ये सगळ्या नसा मोकळ्या. बऱ्याच जणाला कधी कधी फक्त या नसा म्हणजे फक्त रक्तवाहिन्याच मोकळ्या होतात असं नाही बरं का, तर तुम्हाला नर्वस सिस्टीमचं जे काही आहे, मेंदूचे जे काही आजार असतात ते सुद्धा यामध्ये, म्हणजे अक्षरशः कमरेमधनं अगदी पायाच्या अंगठ्यापर्यंत बऱ्याच जणाला दुखणं असतं, त्याला स्कियाटिका म्हणतो आपण, नर्व किंवा ती जी नर्व सिस्टीम मधला जी नर्व असते ना ती कुठंतरी दबल्या गेली कमरेमध्ये तर ती अगदी पायाच्या अंगठ्यापर्यंत वेदना करते. जर ही गोळी घ्यायला सुरुवात जर केली ना तुम्ही तर ती जी दबलेली असते ती मोकळी व्हायला लागते. म्हणजे रक्तवाहिन्यातल्या तर गुठळ्या कमीच करतो व्हिटॅमिन, पण ह्या नर्व सिस्टीममध्ये सुद्धा म्हणजे मेंदूवर तुमची निर्णय क्षमता जी असते ना ती त्या मेंदूचं काम आहे. मग तुम्ही राग यायला लागला असेल, तुम्हाला विनाकारण चिडचिड वाढायला लागली, तुम्हाला भय वाटायला लागलंय, तुम्हाला नैराश्य आलंय, किंवा तुम्हाला त्या नैराश्यातून शेवटी सुसायडल टेंडन्सी म्हणजे आत्महत्येचे विचार सुद्धा मनामध्ये येऊ शकतात. त्यावर एकच ते म्हणजे व्हिटॅमिन बी ची गोळी. म्हणजे मेंदूची काळजी घेणारा जो घटक आहे तो व्हिटॅमिन बी आहे. म्हणजे जे मूड स्विंग होतात ना ते मूड स्विंग जर होत असतील तर तुम्हाला व्हिटॅमिन बी ची कमतरता असू शकते. आणि तुम्हाला तिसरं म्हणजे तुमचा डायबिटीस, तुमच्या रक्तामध्ये व्हिटॅमिन बी ची जर कमतरता असेल ना तर ग्लुकोज यूजची जी टेंडन्सी असते, म्हणजे हे बघा ग्लुकोज युटिलायझेशन म्हणजे ग्लुकोज वापरणे, शरीर तुम्ही खाल्लेलं ग्लुकोज वापरतं, पण ते वापरत असताना जर शरीरामध्ये तुमच्या बायोटीनचं आणि बी सिक्सचं प्रमाण जर म्हणजे व्हिटॅमिन बीचं प्रमाण जर कमी असेल ना तर त्या लोकांना साखर यूज करता येत नाही, साखरेचं प्रमाण म्हणजे साखर नियंत्रणात ठेवता येत नाही. म्हणून व्हिटॅमिन बी हा तुमच्या रक्तातली साखर सुद्धा कंट्रोल करतो. म्हणून बी कॉम्प्लेक्स रोज एक गोळी जर घेतली तर तुमच्या रक्तातली साखर ही नियंत्रणात राहणार आहे. आणि अगदी डॅन्ड्रफ पासून कॅन्सर पर्यंत, म्हणजे डोक्यातल्या कोंड्यापासून तर कॅन्सर पर्यंत ही गोळी काम करते. म्हणजे तुम्हाला कोलॉनचे म्हणजे आतड्याचे कॅन्सर असतात, बऱ्याच जणांना आतड्याचं कॅन्सर झालाय किंवा मेंदूचा ट्यूमर झालाय किंवा न्यूरोब्लास्टोमा म्हणतो आपण त्याला, म्हणजे अशा जे न्यूरोब्लास्टोमा म्हणजे नर्वस सिस्टीमचा जो काही म्हणजे जिथे जिथे तुम्हाला कॅन्सरचे सेल ग्रो होणार आहेत त्या सुद्धा त्यांच्यामध्येच होतात. कधी कधी पन्नास टक्क्यापर्यंत प्रमाण हे ज्याचं व्हिटॅमिन सप्लिमेंटेशन चांगलं आहे, ज्याला बी कॉम्प्लेक्स मिळालंय त्याच्यामध्ये पन्नास टक्के धोका कमी असतो यांचा. आणि सगळ्यात म्हणजे तुमचं वय वाढतंय आणि वय वाढत असताना जर तुम्हाला जर अल्झायमर म्हणजे कसं होतं की तुम्हाला वय वाढत असताना तुमच्या स्मृतिभ्रंशाचे आजार होऊ शकतात. म्हणजे तुम्हाला आत्ताच लॉक लावलंय का, घरामध्ये काय म्हणजे काय केलंय विसरून जातो माणूस, कधी कधी समोर कोण आहे बोलायला विसरतो. म्हणजे तुम्हाला स्मृतिभ्रंशासारखे आजार सुद्धा होतात. ते आजार सुद्धा जर वयामुळे झालेले आजार सुद्धा नियंत्रणात येतात ह्या बी कॉम्प्लेक्समुळे. म्हणजे बी कॉम्प्लेक्स म्हणजे बघा डॅन्ड्रफ ते कॅन्सर पर्यंत. आणि विशेष म्हणजे बघा तुम्ही प्रेग्नन्सीमध्ये फॉलिक ॲसिड दिलं जातं, बी ट्वेल्व दिलं जातं, कशासाठी की जन्मजात बाळाला होणारे व्यंग सुद्धा रोखण्याची ताकद या बी कॉम्प्लेक्समध्ये. म्हणजे बी कॉम्प्लेक्स एवढं महत्वाचं आहे. बरं, हे बी कॉम्प्लेक्स घ्यायचं कसं? ते कोणत्याही कंपनीचं घ्या, अगदी कमी किमतीपासून जास्त किमतीपर्यंत. मी कोणत्या कंपनीची जाहिरात नाही करणार, ह्या कंपनीचं घ्या त्या कंपनीचं घ्या, पण तुम्ही जर घेतलं तर ते एक महिनाभर घ्यायला लागा, तुमचा थकवा कमी होईल, अंग दुखणं कमी होईल, हातापायाच्या मुंग्या कमी होतील, डोकं केस गळायचे कमी होतील, तुमची चिडचिड कमी होईल, अहो तुमचं नैराश्य कमी होईल. म्हणजे एक गोळी, बरं ती जर गोळी तुम्ही महिनाभर घेतली तर काही दुष्परिणाम होतील का? अजिबात होणार नाही तो, कारण हे व्हिटॅमिन म्हणजे पाण्यात विरघळणार आहे. फक्त झालं तर तुमच्या लघवीचा रंग बदलेल, यापेक्षा वेगळं नाही. शरीराला आवश्यक तेवढंच हे व्हिटॅमिन बी घेतलं जातं शरीराकडनं आणि बाकीचं व पाण्यामध्ये विरघळल्यामुळं लघवी वाटं बाहेर जातं. बरं, हे कशा कशामध्ये मिळतं? खाण्यामध्ये, आपल्या आहारामध्ये मिळतं का? तर हो, आहारामध्ये मिळतं. पण आजचं काय झालेलं आहे, हल्ली धान्य पॉलिस्ड जो वापरतो, ज्याचं धान्य चांगलं आहे त्याला व्हिटॅमिन बी मिळतं, पण जे पॉलिश्ड तांदूळ आहेत, पॉली म्हणजे रिफाईंड तेल आहेत किंवा पॅकेजिंगचे फूड आहेत, म्हणजे अशा जे डाएट जे तुमचं महत्त्वाचं आहे त्याचं ज्यांचं नाही ना त्यांना व्हिटॅमिन बीची कमतरताच असते. आणि जे नॉनव्हेज खात नाहीत ना त्यांच्यामध्ये तर बी ट्वेल्व हा कमीच असतो, कधीही मोजा. मग ही जर कमतरता भरून काढायची असेल तर तुम्हाला अन्नामधून सुद्धा, म्हणजे धान्यामध्ये ज्वारी असेल, तुमचे ओट्स असतील, तुमचे धान्य जेवढे आहेत, फुल धान्य म्हणतो त्याला आपण, होल ग्रेन्स, त्याच्यामध्ये तुम्हाला व्हिटॅमिन बी मिळतो. सुकामेवा, सुकामेवा जर तुम्ही घेतला तर त्याच्यामध्ये बी सिक्स आणि बी सेवन मिळतात. तुमच्या हिरव्या पालेभाज्या आहेत ना, हिरव्या पालेभाज्या, त्या हिरव्या पालेभाज्यामध्ये फोलेट म्हणजे फॉलिक ॲसिड जास्त असतं. फॉलिक ॲसिड एवढा महत्त्वाचा घटक आहे सांगू, तो म्हणजे तुमचा D N A, R N A आणि हे जे बनवण्याला म्हणजे तुमचं रिप्रोडक्शन, सेलची निर्मिती, सेलची रिपेअरमेंट या फॉलिक ॲसिड शिवाय होतच नाही हो.
आणि मेंदूची काळजी घ्यायला हा बी ट्वेल्व हा बी ट्वेल्व जो आहे ना, तो जो मिळतो तुम्हाला तो मांस, मासे, अंडी, दूध यामध्ये बी ट्वेल्व म्हणजे तुम्हाला मिळतं. म्हणजे आता एकंदरीतरित्या तुम्हाला हा बी ट्वेल्व किती महत्त्वाचा आहे हे लक्षात आलं असेल. आणि हा बी ट्वेल्व जर तुम्ही घेतला तर तुम्ही वर्षामध्ये म्हणजे एक महिना घेतला तर तुम्ही एक महिना बंद करू शकता, तुम्हाला अंदाज येतो आणि मग नंतर तुम्ही पुन्हा नंतर तो घेऊ शकता. आणि व्हिटॅमिन बीचा आणखीन एक थकवा येतो ना तुम्हाला, तर तो थकवा येण्याचं कारण हे व्हिटॅमिन बीची कमतरता असते. कशामुळे येतो माहिती आहे? थकवा येण्याचं कारण म्हणजे असतं की हा बी कॉम्प्लेक्स नसेल ना, तुम्ही फार पौष्टिक खाल्लंय हो, कार्बोहायड्रेट घेतलंय, प्रोटीन घेतलंय, फॅट घेतलंय, सगळं घेतलंय, पण ते डायजेस्ट करायला, ते पचवायला, ते सिंथेसिस करायला हा व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स जर नसेल तर खाल्लं तेवढं पचत नाही आणि मग तुम्हाला खाऊन सुद्धा थकवा येतो. मग किती महत्वाचं आहे बी कॉम्प्लेक्स, म्हणून रोज एक गोळी बरं का, एक गोळी रोज, आणि तुमचे सगळे म्हणजे तुमच्या जीवनाला धोकादायक ठरणारे तर तुम्हाला त्रास देणारे सगळे आजार गायब म्हणजे अगदी पळून जातील. म्हणजे डोक्यातल्या कोंड्यापासून तर कॅन्सरपर्यंत सगळे आजार फक्त व्हिटॅमिनची एक गोळी. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.